आपण या व्हिडिओमध्ये ऐकत आहोत बाबासाहेबांचे भाषण. बाबासाहेब म्हणतात, देवपूजेपेक्षा पोटभर अन्न मिळणे अधिक महत्त्वाचे कार्य आहे. जी गोष्ट वाईट होते ती ईश्वर करतो. ईश्वराने आपणाला अस्पृश्यांच्या जन्माला घातले आहे ही त्याचीच इच्छा आहे, अशी प्रकारची भावना टाकून द्या. बाबासाहेब म्हणतात, तुम्ही सध्या ईश्वराविषयी विचारच करू नका. आपले वाईट झाले ते इतर लोकांनी आपला स्वार्थ साधला व आपले नुकसान केले म्हणून, गेल्या जन्मातील पातकामुळे नव्हे. महारांना जमिनी नाहीत याचे कारण त्या इतर लोकांनी घेतल्या म्हणून. बाबासाहेब म्हणतात, अस्पृश्यांना नोकऱ्या नाहीत याचे कारण इतर लोकांनी त्या लुबाडल्या म्हणून. दैवावर भरवसा ठेवू नका. जे काम करायचे असेल ते आपल्या मनगटाच्या जोरावर करा. बाबासाहेब म्हणतात, सन्मानाने जगावयास शिका. उच्च महत्वाकांक्षा अंकी बाळगा. जे झगडतात त्यांनाच यश मिळते. बाबासाहेब म्हणतात, तुम्ही कोणा एखाद्या माणसाला देव बनवू नका. दुसऱ्याला ईश्वर बनवावयाचे व आपल्या उद्धाराचा भार त्याच्यावर टाकावयाचा ही भावना तुम्हाला कर्तव्यपरांमुख करणारी आहे. बाबासाहेब म्हणतात, या भावनेला जर तुम्ही चिकटून राहाल तर तुम्ही प्रवाहाबरोबर वाहणारे लाकडाचे ओंडके बनाल. समाजावर मोठे संकट आले किंवा समाजाची प्रगती खुंटली तर देव आपल्यामध्ये अवतार घेईल व संकट निवारण करील, अशा प्रकारची भावना लोक करीत असतात. बाबासाहेब म्हणतात, सामुदायिक रीतीने संकटास तोंड न देता ईश्वराच्या अवताराची वाट पाहत बसतात. हिंदू समाज गुलामगिरीत खितपत का पडला याचा विचार केल्यास ते आपल्या उद्धारासाठी ईश्वराची वाट पाहत बसले हेच त्याला एक कारण आहे. या जगात ईश्वर असो किंवा नसो याचा विचार करण्याची तुम्हाला काही जरूरत नाही. एवढी गोष्ट मात्र खरी आहे की जगात ज्या घडामोडी होतात त्या माणसेच करीत असतात. तुमचा उद्धार करावयास कोणीही येणार नाही. तुम्ही मनात आणाल तर तुमचा उद्धार तुम्हीच करण्यास समर्थ व्हाल.